Vitthal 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 Vitthal.
अरे का रे लेका, असं तोंड करून का बसलायस?
महाराज, 4 दिवसावर आषाढी आली. माऊलीचं दर्शन घ्यावं अशी आस लागून राहिली.
एवढंच ना? अरे मग जा, जाऊन ये की.
नाही महाराज, माझ्याकडे फक्त 1 रुपया आहे.
अरे 1 रुपया? अरे तुझ्याकडं तर बंदा रुपया आहे. एवढ्या याच्यात तर आपण पंढरपूरला जाऊन परत येऊ.
महाराज, ह्या 1 रुपयात आपल्या दोघांचा खर्च कसा भागायचा?
दोघांचा नाही बाबा, तिघांचा.
तिसरा कोण महाराज?
पांडुरंग. अरे तो बी आपल्या सोबत असणार आहे ना. आता हा रुपया कसा पुरवायचा ही जबाबदारी मात्र त्याची. हा ना, नीट सांभाळून ठेव बरं रुपया. हा कसा पुरतो हे तुझं तुलाच कळल. चला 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 चला, तयारीला लागा. आज संध्याकाळीच निघायचं आपल्या पंढरीला. अलख निरंजन अलख.
अहो, पंढरपूरहून परत येईस तो रुपया पुरला.
काय सांगताय?
कितीदा तरी संपला, पण परत खिशामध्ये मिळायचा.
महाराजांची लीला अगाध आहे. आपली कुठल्या तरी जन्माची पुण्याई फळाला आली, म्हणूनच तर आपल्याला त्यांच्यासारख्यांचा सहवास लाभला.
सेवागिरी महाराजांचा आश्रम हाच का?
हो, पण आपण?
मी वाट सरू दूरदेशीहून आलोय. व्यापारासाठी लांबचा पल्ला गाठायचे. मध्येच रस्ता चुकलो. नशिबाने ही वाट दाखवली आणि महाराजांच्या पायाला आणून सोडलं. आणि त्या निमित्तानं महाराजांचं दर्शन बी होईल आणि आजची रात्रचा प्रश्नही मिटला. पण तेवढं महाराजांना सांगून आजची रात्र तर.
अहो, विनंती कशाला करताय? या आश्रमात कुणालाही बंदी नाही. थकल्या पावलांना इथं विसावा मिळतो आणि आमचं महाराज दयाळू आहेत, ते तुम्हाला नाही म्हणणार नाहीत, आहे का नाही?
ये क्या चल रहा है? हे काय धर्मशाळा वाटली का? कोणी पण इकडे यावं आणि हातपाय पसरावं.
पण महाराज.
ए, तू पण बोलू नको आणि माझं पण तोंड उघडायला लावू नको. अरे बाबा, इथं भक्तीचा व्यापार चालतो, पैशाचा व्यापार नव. चल निघ इथून, आणि पुन्हा इथं आला तर याद राख, चिमटे की ऐसी मार पडेगी के.
महाराज, आपण हे असं का केलं? अहो, तो गरजू होता, त्याला निवाऱ्याची गरज होती. त्यातून तो व्यापारी, हनवटीला चार पैसे लावून फिरणारा. आता रात्रीच्या वेळी जर रस्त्यात चोरा चिलटांनी गाठलं तर?
अरे चोर को काहे का डर चोरों से?
महाराजांचं हे वागणं मला नाही पटलं. मला वाटतं आपल्या गावात आलेला अतिथी हा आपल्या सगळ्यांचाच अतिथी असतो. त्याला मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. महाराज कर्तव्याला चुकले, पण आपल्याला चुकून नाही चालणार. मला वाटतं मी त्या वाटसरूला गाठतो आणि त्याला मी माझ्या घरी नेतो. हं? अहो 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 अहो, हे बघा, महाराज आपल्याशी असं का वागले ते मला ठाऊक नाही, पण हे बघा, तुम्ही आजची रात्र माझ्या इथे आसरा घ्या. आजची रात्र तुम्ही माझ्या घरी काढा. अहो अहो, काय झालं? अहो रडताय कशाला?
काय नाही, महाराज होते ते योग्यच होते. त्यांनी माझ्या मनातलं अचूक पाप ओळखलंय.
पाप?
हो, पापच. मी व्यापारी नाही.
काय?
हो, महादेवाच्या पिंडीभोवती सोन्याच्या नागाचा विळखा आहे, तो मी चोरण्याच्या उद्देशानं मंदिरात राहणार होतो. पण महाराजांच्या क्षणभर सहवासाने माझ्या मनातली चोरीची लालसा संपून गेली. आणि आता मला पश्चाताप होतो.
अरे चोर को काहे का डर चोरों से?
महाराज, महाराज, आपण दयाळू आहात. हो, तुम्ही माझ्या मनातलं नक्कीच वाचू शकता. मला क्षमा करा.
अलख निरंजन अलख. आला आदेश आला, समाधिस्थ व्हा म्हणाले.
पण महाराज, आज अचानक असा समाधीचा निर्णय?
बाबा, आपलं कार्य संपलं की माणसानं निघावं, नाहीतर किंमत राहत नाही बाबा.
पण महाराज, तुम्ही गेल्यावर आमचं काय?
अरे बाबा, जाणार म्हणजे देहरूपाने जाणार, निर्गुण रूपात मात्र मी कायम तुमच्या बरोबरच राहणार आहे. मनापासून कधीही हाक मारा, तुमच्या भेटीला येईन. अगदी आत्ता भेटतो तसाच. पण आता मात्र या संसारात मला अडकवू नका. शंकरानं माझ्यावर जी जबाबदारी टाकली ती प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी प्रयत्न केले. आता त्याच्या कसोटीला कितपत उतरलो हे त्याचं त्यालाच ठाऊक रे बाबा. पण आता मात्र त्याच्या भेटीची आस लागली, निघावं म्हणतोय मी.
महाराज, महाराज, ब्रिटिश सरकारनं जिवंत समाधीला परवानगी दिली नाही.
का?
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आत्महत्या हा गुन्हा आहे.
आता तुमच्या सरकारला आत्महत्या आणि समाधी यातला फरक कसा सांगू? अरे बाबा, भयभीत मनानं केली जाते ती आत्महत्या आणि निर्भय मनानं घेतली जाते ती समाधी. आत्महत्या हा कलंक आहे आणि समाधी हे भूषण. आत्महत्या हे अपूर्ण जीवनाचं द्योतक आहे, तर समाधी हे जीवनाला पूर्णत्व आल्याचं लक्षण. विकारांच्या आहारी जाऊन जीवन संपवणं म्हणजे आत्महत्या, आणि विकारांवर विजय मिळवून जीवनाला पूर्णत्व देणं म्हणजे समाधी. आता ही सगळं तुमच्या सरकारला कसं समजावून सांगणार? समाधी तर मी घेणारच, आज नाही 2 वर्षांनी. हे तर शंभू महादेवाची आज्ञा.